शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या यंत्रमाग कामगाराचा निर्घृण खून करण्यात आला होता. या खुनाच्या आरोपातून आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपीच्या वतीनं युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला निर्दोष मुक्त केलं. आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट DM लटके यांनी काम पाहिलं. इचलकरंजी इथल्या जवाहरनगरमधील यंत्रमाग कामगार इरफान कलीम सय्यद याचा पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्या डोक्यात काठी मारून तिळवणी या गावी खून करण्यात आला. अशा आशयाची फिर्याद मैताच्या आईनं हातकणंगले पोलीस ठाण्याला 2018 साली दिली. त्यामुळे खुनाचा गुन्हा नोंद होऊन संशयित आरोपी म्हणून कलंदर धोंडीबा हजारे याला पोलिसांनी अटक केली होती. त्यावेळी आरोपीला हजर केला असता पोलीस कोठडी देण्यात आली. नंतर गुन्ह्याचा तपास हातकणंगले पोलिसांनी पूर्ण करून आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. या प्रकरणाची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सो इचलकरंजी नेर्लेकर सो यांच्याकडे झाली. सदर प्रकरणी यातील फिर्यादी पक्षातर्फे सरकारी वकिलांनी फिर्यादी मैताची आई, घटनास्थळावरील पंच, तिळवणीचे तलाठी, घटनास्थळावरील साक्षीदार, पोस्टमार्टम करणारे डॉक्टर आणि तपासी अधिकारी असे एकूण 9 साक्षीदार यांची साक्ष न्यायालयात नोंदवली. या प्रकरणात एकही साक्षीदार फितूर झालेला नव्हता. आरोपीचे वकील ॲडव्होकेट DM लटके यांनी न्यायालयात युक्तिवाद करून या केसमध्ये फिर्याद दाखल करायला झालेला विलंब, संशयित आरोपीचं घटनेनंतरचं वर्णन, आरोपीकडील जप्ती संशयास्पद आहे, जखमीचा मृत्यूपूर्व जबाब नोंदवला नाही, फिर्यादी पक्षानं आरोपीचा खून करण्याचा हेतू शाबित केलेला नाही, घटनास्थळी देखील ते शाबित झालेलं नाही, फिर्यादी आणि साक्षीदार यांचं उलट तपासात विसंगती या सर्व बाबी युक्तिवादामध्ये न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिल्या. हा युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपी विरोधातील गुन्हा सिद्ध न झाल्यानं आरोपीचे वकील ॲडव्होकेट DM लटके यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सो श्री नेर्लेकर सो यांनी आरोपी कलंदर धोंडीबा हजारे यांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी ॲडव्होकेट DM लटके यांना advocate Vishal Mali, advocate Pooja Naikwade, advocate Keshav Modani, advocate Shankar Kengar आणि मदतनीस म्हणून अझहर शेख यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
इचलकरंजी जवाहरनगरमधील अझरुद्दीन सय्यद नावाचा इसम होता. तो मित्राच्या घरी म्हणजे कलंदर हजारे याच्या घरी गेलता आणि त्यावेळेला दोघांच्या कारणावरून वाद झाल्याने काठी डोक्यात मारून त्याचा खून केला अशी असल्याची फिर्याद त्याच्या आईने हातकणंगले पोलीस ठाण्याला 2018 साली दिली. सदर प्रकरणात आरोपीला अटक झाली. त्याच्याविरुद्ध पुरावा आला म्हणून हातकणंगले पोलिसांनी इचलकरंजी येथील न्यायालयात दोषारोपपत्र पाठवले. सदर प्रकरणाची सुनावणी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्याकडे झाली. त्या सुनावणीच्या दरम्यान सरकारी वकिलाने एकूण 9 साक्षीदार तपासले. त्यामध्ये मैताची आई, तिळवणीचे येथील पंच आणि पोलीस, स्पॉटवरील पंच असं सर्वांचे साक्ष घेतल्या. डॉक्टर, पोस्टमार्टमचे डॉक्टर घेतले आणि या सगळं सुनावणी झाल्यानंतर सगळ्यांची साक्ष मधील उलट तपास आपण चांगल्या पद्धतीने घेतला त्यामध्ये आणि माननीय न्यायालयाच्या निदर्शनास त्यातील काही तपासातील त्रुटी तसेच फिर्याद दाखल करण्यात झालेला विलंब, आरोपीचे वर्तन, संशयास्पद जप्ती आणि ज्या वेळेला जखमी जिवंत असताना दिसेल त्याचा मृत्यूपूर्व जबाब नोंदवलेला नव्हता, हा एक महत्त्वाची बाबी या मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आणले. तसं युक्तिवाद केला सरकारी वकिलाने आणि माझ्यातर्फे आणि तो युक्तिवाद ग्राह्य म्हणून आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आरोपी विरुद्ध कोणताही सबळ पुरावा न आल्याने आणि संशयाचा फायदा देऊन या आरोपीची सदर प्रकरणात निर्दोष मुक्तता केली. सदर प्रकरणाची सुनावणी गेल्या 4 ते 5 वर्षापासून चाललेली. यातील संशयित आरोपी कलंदर धोंडेबा हजारे याची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली.